नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज करूया आपण ही छानशी दिसणारी साधी सोपी तोरणपट्टी म्हणा की रांगोळीची पट्टी म्हणा, कुठल्याही पद्धतीने त्याचा वापर करता येतो. त्यानंतर ही पट्टी सिंगल याच्यामध्ये पण करता येते, डबल याच्यामध्ये पण करता येते. तर करूया सुरुवात ह्या कलाकृतीला. तर ह्या कलाकृतीला लागणारं साहित्य आहे हे दोन सहा नंबरचे मोती घेतलेत मी आणि हे पाच नंबरचे मोती घेतले. थोडंसं साहित्य आहे लागणारं. आता याच्यामध्ये काय करणार आहे आपण, पहिल्यांदा पांढऱ्या रंगाचा वापर करणार आहे. पांढऱ्या रंगाचे मोती मी ह्यासाठी घेतलेत की ते ओळखायला यावेत. सुरुवातीला आपण हे सोळा मोती पांढऱ्या रंगाचे मोती ओवून घेतलेले आहेत आणि आता आपण याची एक छान पक्की गाठ पाडून घेऊ. या ठिकाणी मी धागा मात्र हा तीन नंबरचा धागा घेतलेला आहे, डबल करून घेतलेला आहे कारण सहा नंबरचे मोती आहेत आणि त्या मोत्यांमधून मला परत परत धागा न्यायचा आहे, त्यासाठी मी हा तीन नंबरचा धागा घेतलेला आहे. तर हे सोळा मोती आपण या ठिकाणी ओवून घेतले आहेत. आता आपण या चार मोत्यांमधून नीडल काढून घेऊ आणि मग पुढच्या डिझाईनला सुरुवात करूया. तर ह्याच्या चार मोत्यांमधून नीडल काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता हा धागा मी कट करून घेते. या चार मोत्यांमध्ये नीडल टाकून घेतली. आता याच्यामध्ये सहा मोती आपल्याला पांढऱ्या रंगाचे ओवून घ्यायचे आहेत. असे सहा मोती ओवून घ्यायचे आहेत. सहा मोती ओवून काय करायचं, ही नीडल ह्याच चार मोत्यांमधून परत एकदा आपल्याला काढून घ्यायची आहे. आता ती नीडल परत आपल्याला बाजूच्या पाच मोत्यांमधून काढायची आहे.
अशी पाच मोत्यांमधून काढून घ्यायची. आता आपल्याला बारा मोती ओवून घ्यायचे आहेत. हे आपण बारा मोती ओवून घेतलेले आहेत पांढरे, आणि या साईडला जे आहे त्याच्यापैकी पाच मोत्यांपैकी एक मोती सोडून त्याच्या चार मोत्यांमधून नीडल काढून घ्यायची. आता परत आपल्याला ही नीडल बाजूला द्यायची आहे चार मोत्यांमधून. चार मोत्यांमधून नेऊन परत त्याच्या बाजूच्या चार मोत्यांमध्ये न्यायची आहे. प्रत्येक वेळेस मोजून घ्या, प्रत्येक साईडला आपल्याला चार चार मोती आले पाहिजेत. परत सेम प्रोसेस रिपीट करायची. सहा मोती घ्यायचे, हे असे सहा मोती मी घेतलेले आहेत. सहा मोती घेऊन ह्या चार मोत्यांमधून नीडल काढून घ्यायची. बरोबर चार मोत्यांमधूनच काढायची, जास्त मोत्यांमधून काढायची नाही, नाहीतर डिझाईन चुकण्याची शक्यता आहे. परत आता तुम्हाला जेवढं लांब करायचं आहे तेवढं लांब तुम्ही करू शकता आणि त्याच्यानंतर खालच्या बाजूने जायचं. आता याच्या पुढे मी दोन तीन चौकोन करून घेणार आहे आणि मग तुम्हाला खालची साईड कशी करायची ती दाखवते. आता ही आपण दहा चौकोनांची पट्टी बनवून घेतलेली आहे. ही साधारणतः एक फूट होते. आता आपण काय करणार आहे, आता आपण खालची साईड करायला सुरुवात करणार आहे. खालची साईड करायला परत सा ही इथे मी नीडल की ह्या खालच्या बाजूला आणली, परत नीड सहा मणी ओवून घ्यायचे आणि सहा मणी ओवून ह्या अशा पद्धतीने मी काढून घेतलं आहे. काढून परत आता याच्या पाच मण्यांमधून नीडल काढून घ्यायची आणि परत बारा मणी ओवून घ्यायचे. अशी पाच मण्यांमध्ये नीडल काढून घेतली. पाच मण्यांमध्ये काढल्यानंतर परत बारा मणी ओवून घ्यायची. हे बारा मणी ओवून घेतलेले आहेत. परत या बाजूच्या चार मण्यांमधून नीडल काढून घ्यायची. म्हणजे चौकोन आपला टोटली सोळा मोत्यांचा झाला पाहिजे. त्याच्यासाठी आपण चार मणी ऑलरेडी असले म्हणजे बारा मणी या ठिकाणी ओवून घेतो. बघा आता आपल्याला नीडल करायची आहे या इथल्या चार मोत्यांमध्ये. चार मोत्यांमध्ये नीडल घेतली, परत सहा मोती ओवून घ्यायचे आहेत.
हे सहा मोती, सहा मोती ओवून सेम प्रोसेस रिपीट करायची आहे. या ठिकाणी ह्या चार मोत्यांमधून निडल काढून घ्यायची. बाजूच्या चार मोत्यांमधून निडल मी काढून घेतली आहे. परत आता याच्या चार मोत्यांमधून निडल काढायची, पाच मोत्यांमधून हे पाच मोती, पाच मोत्यांमधून निडल काढली. आता परत इथे बारा मोती ओवून घ्यायचे. या ठिकाणी आता बारा मोती ओवायचे आहेत आणि प्लस आपल्याला हा चौकोनसुद्धा या ठिकाणी जोडायचा आहे. तर त्यासाठी पहिले मी बारा मोती ओवून घेते आहे. एक, दोन, हे बारा मोती ओवून घेतलेले आहेत. परत प्रोसेस सेम, बाजूच्या चार मोत्यांमधून निडल काढून घ्यायची. निडल काढताना जर चार चार मोत्यांमधून काढली तर एखादा मोती सुटण्याची शक्यता कमी राहते, म्हणून बरोबर चार मोती घ्यायचे आणि चार मोत्यांमधून निडल काढून घ्यायची. आता मी काय करणार आहे, या चार मोत्यांमधून निडल काढल्यानंतर पुढच्या आणखी चार मोत्यांमधून नि निडल काढून घेणार आहे. अशी ही चार मोत्यांमधून निडल काढली. आता हा चौकोन आपल्याला इथं जोडायचा आहे, म्हणून एक मोती घ्यायचा आणि एक मोती घेऊन ह्या बाजूच्या चौकोनाच्या चार मोत्यांमधून निडल काढून घ्यायची. परत एक मोती घ्यायचा आणि ह्या परत चार मोत्यांमधून निडल काढून घ्यायची. वर आपल्याला सहा सहा मोती लागले, पण आता इथे सिंगल सिंगल मोत्यांनी आपल्याला अटॅच करायचं आहे मधला गोल. तर परत सेम प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. या ठिकाणी सहा मोती घ्यायचे, पुढचा चौकोन करायचा, त्याच्यानंतर एक मोती घेऊन एक मोती घेऊन हा चौकोन इथपर्यंत जोडत जाऊया आपण. तर मी हे सगळं जोडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता मी एवढी पट्टी करून घेतली आहे. आता आपण त्याच्या मधल्या पोर्शनला सुरुवात करूया. त्याच्यामधला हा जो मधला पोर्शन आहे हे हा एवढा भाग आपल्याला करायचा आहे आणि तो भाग केला की याला स्टिफनेस येतो आणि शेपसुद्धा येतो. तर करूया सुरुवात आता ह्या भागाला. आता याच्यामध्ये मी ह्या या लाईनमध्ये याच्यामधल्या दोन मोत्यांमधून निडल काढून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये एक ब्ल्यू कलरचा मोती ओवून घेतला आहे. त्यानंतर काय करायचं, कोपऱ्यावरचे दोन मोती सोडून द्यायचे.
आणि दोन मोती सोडून त्याच्या पुढच्या दोन मोत्यांमध्ये नीडल काढून घ्यायची अशा पद्धतीने. त्यानंतर परत एक ब्ल्यू कलरचा मोती घेऊन परत दोन मोती सोडून दोन मोती पांढरे सोडून द्यायचे आणि त्याच्या पुढच्या दोन मोत्यांमधून नीडल काढून घ्यायची. परत दोन एक ब्ल्यू कलरचा मोती घेतला मी आणि परत दोन मोती सोडून द्यायचे आणि त्याच्या पुढच्या दोन मोत्यांमधून नीडल काढून घ्यायची. दोन मोत्यांमधून नीडल काढली. आता परत एक ब्ल्यू मोती घातला मी आणि परत ह्या पुढच्या दोन मोत्यांमधून नीडल काढून घ्यायची. आता ही नीडल आपल्याला ह्या ब्ल्यू मोत्यात टाकायची. ह्या ब्लू मोत्यात टाकून काय करायचं, आता याच्यामध्ये आपल्याला एक गोल्डन मोती घालते मी. आता तुम्ही तुमच्या पद्धतीने कुठलाही मोती घालू शकता. त्याच्यानंतर ह्या ब्ल्यू कलरच्या मोत्यात काढून घ्यायची नीडल. परत एक गोल्डन मोती टाकायचा. आता इथे मात्र आपल्याला थोडंसं खिचून घ्यायचं आहे शक्यतोवर, म्हणजे आतमध्ये गॅप पडायला नको. हा परत एक गोल्डन मोती टाकला आहे मी. परत एक आणखी गोल्डन मोती टाकून घ्या. म्हणजे प्रत्येक ब्ल्यू मोत्याच्यामध्ये एक गोल्डन मोती आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने परत ह्या ब्ल्यू मोत्यातून नीडल काढून घ्यायची. आता हे झाल्यानंतर काय करायचं, याला जर शेप द्यायचा नसेल तुम्हाला तर असंच ठेवा, पण शेप द्यायचा असेल तर प्रत्येक गोल्डन मोत्यामधून नीडल काढायची. चारही गोल्डन मोत्यांमधून नीडल काढून त्याला टाईट करून घ्यायचं परत. बघा, म्हणजे हा चौकोन मग जवळ येतो आणि या ठिकाणी एक शेप तयार होतो.
असं खेचून घ्यायचं त्याला. भरपूर व्यवस्थित जर खेचलं तुम्ही तर हे सगळं सर्व मणी गोल्डन मोती जवळ येतात. या ठिकाणी हा चौकोन आपला पूर्ण झाला. त्यानंतर आता ही नीडल आपल्याला या चौकोनात आणायची आहे आणि सेम प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. तर मी आता हे सर्व करून घेते. आता ही नीडल आपण पुढे घेऊन येऊ. आता पुढे आणायला आपल्याला कुठल्याही मण्यातून तुम्ही ही नीडल पास करू शकता. मी ह्या व्हाईट मोत्यातून पास करून पुढे नेणार आहे. आता ही नीडल आपल्याला साईडच्या मोत्यातून पास करायची. परत एकदा दाखवते मी. ही नीडल आता ही या कोपऱ्यावरच्या मोत्यात मी आणली आहे. आता ह्या मधल्या दोन मोत्यांमधून नीडल पास करून घ्यायची. एकदाच रिपीट करून दाखवते तुम्हाला, त्यानंतर तुम्ही करू शकता. तर आता या ठिकाणी मी एक ब्ल्यू मोती घालून घेणार आहे. ब्ल्यू मोती घालून मधले दोन मोती सोडून द्यायचे. त्याच्यानंतर त्याच्या बाजूच्या दोन मोत्यांमधून नीडल काढून घ्यायची. परत ब्ल्यू मोती घालून दोन मोती परत सोडून द्यायचे आणि बाजूच्या पांढऱ्या दोन मोत्यांमधून नीडल काढून घ्यायची. आता हे आतमधला पोर्शन करताना धागा भरपूर खेचावा लागतो, तेव्हाच तो शेप येईल, अन्यथा तो शेप येणार नाही. आता परत मी ह्या बाजूच्या दोन याच्यामधून पांढऱ्या मोत्यांमधून नीडल काढते. आणि म्हणून हे खेचण्यासाठी काय करा, माझं एक सजेशन राहील की व्हाईट मोत्याचे जेव्हा चौकोन करता तेव्हा ते चौकोन थोडेसे लूज करा, म्हणजे खेचायला त्रास होणार नाही. आता या ठिकाणी आपण एक परत कोपऱ्यावरचा ब्ल्यू मोती टाकून घेऊ आणि ही नीडल या दोन साईडच्या पांढऱ्या मोत्यांमधून काढून घ्यायची आहे.
आता ही निडल ह्या ब्ल्यू मोत्यात न्यायची आहे आणि याच्यात प परत सर्व गोल्डन मोती घालून घ्यायचे आहे. तर ती मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने ही छानशी पट्टी तयार झाली आहे. ही पट्टी जवळपास अकरा दहा इंच आहे, म्हणजे जवळपास एक चौकोन हा एका इंचाचा होतो. त्याच्यानंतर ह्या पट्टीचा उपयोग जो आहे हा वेगवेगळ्या पद्धतीने करता येतो. एक उंबरठ्यासाठी पट्टी म्हणून करता येतो, तोरण पट्टी म्हणून करता येतो, किंवा ह्याला आपण असं वाढवलं तर हा एक टेबल मॅट म्हणून सुद्धा उपयोगात येऊ शकतो. दुसरी गोष्ट अशी की ह्या डिझाईनमध्ये हे धागे प्रचंड खेचून लावावे लागत असल्यामुळे माझ्याच्यानी काही ठिकाणी खेचणं मला शक्य झालं नाही, माझ्या अंगठ्याला दुखापत झालेली असल्यामुळे, त्यामुळे त्या ठिकाणी थोडी गॅप असू शकते. बाकी दिसायला खूप छान दिसते. ही मी करून घेतलेली माझी जुनी पट्टी, पण हे करताना खूप त्रास होतो, धागा खेचायला लागतो. बाकी तुम्ही जाणताच. तुम्हाला माझी ही कलाकृती कशी वाटली ते नक्की लिहा. जे चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये लिहा. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी की माझा जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो फक्त आणि फक्त ऑर्डरसाठी दिलेला आहे. त्याच्यामुळे मोबाईल नंबरवरती कुठलीही कॉमेंट न करता तुम्ही डायरेक्टली यूट्यूब व्हिडिओलाच कॉमेंट केलं तर बरं होईल. भेटूया अशाच नवनवीन कलाकृतीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.